Maharashtra Aarsa News subscribe करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाही वास्तव बोलतं. मुख्य संपादक सोमनाथ खिलारे.
साहित्यात आणि तालमीत घडलोय आणि खरोखर बरं वाटतं. जरी आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे आम्हाला आवडतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, पण शेका पक्षाच्या माध्यमातून देखील आम्ही सहकार्य होत असतो नेहमी आमच्या पदाधिकाऱ्यांना. खरोखर तुम्ही आलात, असंच आपण एकत्र सर्व काम करूया आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत यांना देखील सामोरे सामोरे जाऊया. सन्मान्य साहेबांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आपण करूया. आणि तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद, बरं वाटलं आम्हाला.
आज महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेच्या वतीनं कळंबोली चिंचपाडा करंजाडे सेक्टर तीन या ठिकाणी दहीहंडीचा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं पनवेल तालुका ग्रामीणचे अध्यक्ष आमचे मित्र रामदास पाटील यांनी आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी त्यांना धन्यवाद देईन की या व्यासपीठावर त्यांनी आम्हाला बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतोय. शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला मनसेचे मराठी मनाचे मानबिंदू राजसाहेब ठाकरे आमच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी आले आणि त्यांनी शेतकरी कामगार पक्षाला जे प्रबोधन केलं आणि त्या माध्यमातून आपण आज जोडले गेलो. मी आपल्याला सांगू इच्छितोय की या दहीहंडीच्या माध्यमातून मानवी मनोरे तर आपण असणार आहोतच, पण ग्रामीण भागातील विकासासाठी आपण पुन्हा एकदा एक साखळी निर्माण करू आणि हातात हात घालून उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये काम करूया, का जेणेकरून शासनाच्या विविध योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचतील या दृष्टिकोनातून आपण काम करूया. या आजच्या ह्या निमित्तानं पहिल्यांदाच आपण भेटल्या कारणानं मी जास्त काही बोलत नाही. आपल्याला या निमित्तानं साऱ्यांना शुभेच्छा देतोय आणि पुन्हा एकदा आपल्याला आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्दास्त गोविंद निर्दास्त गोविंद पथक विक्रोली विक्रोली मित्रांनो, शेवटची शेवटची हा पथक आहे, हा पथक आहे, फोडली जाते, फोडली जाते. प्रेक्षकांना विनंती, प्रेक्षकांना विनंती, प्रतिसाद द्या, प्रतिसाद द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नवनिर्माण सेना, पनवेल तालुका, पनवेल तालुका, दहीहंडी, दहीहंडी दोन हजार पंचवीस आणि ही दहीहंडी आता, ही दहीहंडी आता फोडण्यात येते, फोडण्यात येते. निर्दास्त गोविंद पथक विक्रोळी, विक्रोळी हा मान, हा मान यांच्यासाठी आणि यांच्यासाठी आणि
अरे हो, अरे हो, ए थांब रे, ए फटाके लाव जा, ए फटाके लाव जा, जा ना फटाके लाव, जा ना फटाके लाव.
या ठिकाणी या ठिकाणी निर्दास्त गोविंद पथक विक्रोळीचा हा विक्रोळीचा हा मान दोन हजार पंचवीस, हजार पंचवीस आणि आणि पंचवीस हजार पंचवीस बोल बजरंग बली की जय.